देशात नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या, पण अजूनही या निवडणुका कोण घेतो हा प्रश्न अनेकांना पडला असेल. चला तर मग जाणून घेऊयात आपल्या या व्हिडिओतून. भारतीय निवडणूक आयोग, ज्याची स्थापना एकोणीसशे पन्नासमध्ये झाली. याशिवाय राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्य विधानमंडळे या सगळ्या निवडणुकांचे नियंत्रण करण्याचा अधिकार भारतीय निवडणूक आयोगालाच असतो. घटनेच्या कलम तीनशे चोवीसनुसार आयोग आपले कार्य करत असतो. परंतु ग्रामपंचायती, नगरपालिका यांच्या निवडणुका घेणे ही भारतीय निवडणूक आयोगाची जबाबदारी नसते, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. निवडणूक आयोगामध्ये मुख्य निवडणूक आयुक्त आणि काही अन्य निवडणूक आयुक्त असतात, ज्यांची नियुक्ती राष्ट्रपती करतात. राष्ट्रपती निवडणूक आयोगाशी सल्लामसलत करून निवडणूक आयुक्ताला सहाय्य करण्याकरता आवश्यक भासेल त्यानुसार क्षेत्रीय आयुक्ताची नेमणूक करतात. संसदेने केलेल्या कोणत्याही कायद्यातील तरतुदींच्या अधीन राहून निवडणूक आयुक्त आणि क्षेत्रीय आयुक्त या पदांच्या सेवा आणि कार्यकाल या संबंधाच्या शर्ती राष्ट्रपतींकडून निश्चित करतात. आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पॉलिटिकल वजीर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.